नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा आपला प्लॉट पडला बघा. सरकीचं बरेच ठिकाणी सरकी पडलेली. तर आता हे वाऱ्यानं पडली, त्याला काय झालं, असा माल झाला मित्रांनो. या मालामुळं काय, हे पोलन आहे आपलं, पोलनचं आहे. हे असा माल झाल्यामुळं काय व्हायला लागलं की या बोंडाच्या वजना आणि हवा याच्यामुळं काय व्हायला लागलं, हे प्लॉट खाली पडून राहिला. तर त्याच्यासाठी आपण आता हे काड्याचे जिगणे देणं चाललं. हे बघा माल आहे, त्याला 30 35 40 काय आहेत आता सध्या. हा आपला सीडचा प्लॉट आहे, हे प्लॉट तर इतकं अवघड झालं मित्रांनो. याला काड्या इतक्या आणणं म्हणजे इतकं <laughs> परेशानीचं काम झालंय. एक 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 झाडाला जिगणी द्यावं लागली. काय हे बा, हे झाडाचं वजन बी असं झालं याला बोंडाचं.
हो ना.
एक एक बोंड पाहतो टप्परे टप्परे बोंड आहे, त्याच्यामुळं अशी परेशानी होऊ राहिली. आता इतकं प्लॉट उभं करणं म्हणजे इतकं अवघड काम झालंय. इकडे दाखव ना, हे पहा आता हे असे झाडं वाकलेत, याला उभं केल्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो.
वाकलेली त्याला.
तर याला काड्या लावणं म्हणजे इतकं गरजेचं आहे, नाहीतर खालचे बोंड सगळे कामातून जातील. हे इकडं इकडं करू. हे बा, जे जे पडलेले आहेत त्याला उभं करणं गरजेचंच आहे. बघा हे झाड कसं आहे, काडी जरा लंबी झाली काय म्हणजे
तोडावं लागेल त्याला. खाली बुडातला बुडात नंतर मोडून बरं लय.
हे असं आहे मित्रांनो. आता काय सांगावं, हात
मोडून बरं.
वजनानं आणि हवानं हे पडून राहिलंय. हे असं प्लॉट आहे आपला शेतकरी मित्रांनो. याचं बोंडच पाहतो मी, आता बोंडामुळं काय झालं, वजनामुळं हे असं पडून राहिलं बा. हे बोंडाचं वजनच लय. हे बा आता पोलनचा प्लॉट आहे मित्रांनो. ह्यो प्लॉट चांगला जमलेला आहे, पण आता याची आपल्याला मेहनत म्हणजे उभं करण्याची घेणं आहे. याला उभं करून त्याला आता उद्या काड्या तोडून त्याला उभं करणे गरजेचं आहे. ह्या पाय मोठ्याल्या डांग्या मोडून राहिले. हे काय होतं कुत्र्याच्या हे बघा ही किती डांगी मोठी, एका जवळपास एका झाडाची डांगी आता याला 15-20 बोंड आहे, 15 जवळपास आहेच बोंड. तितक्यात काय व्हायला मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी असे कचल करून टाकू राहिले. तर ते नेमकं ऊत करतं कचल, का काय करतं डुकराचं तर काही माग नाही देऊ, पण बहुतेक उदा असन किंवा दुसरं काय असन, नुसतं बोंड असं कतरून टाकायला लागले.
आबाळानं काळा.
तर मोठमोठाले बोंड इकडून आहे, मोठाले बोंड हे हो राहिले, त्यांनी खराब होऊन राहिले, त्याला विलाज नाही आता. याला पहिलं प्रश्न म्हणजे याचा उभं करण्याचा आहे, त्याला उभं कोण्या हालतीत उद्या हात लागत आहे, कारण की हे नुकसानीवर येऊन पडून बघा मित्रांनो. हे बघा माल खूप चांगला आहे सरकीला, एका एका तरी पण आपल्याकडून एवढी यावर्षी मेहनत झाली नाही, कारण पहिलंच वर्ष होतं आपलं प्लॉट घ्यायचा हा. तर हे असा प्लॉट आहे मित्रांनो. आता याला काय करू, आता बरेच इथं बघत असताना तुम्ही बरंच काही उभं केले आपण झाडं. हे झाड पण बघा कसं फंजाळलेलं आहे, याचं एका एका झाडाला आता हे पहा जवळपास 15 15 दोन्ही 30 15 15 बोंड एका एका झाडा पातीला आहे जे याला समजा ह्या डांगीला फांदीला एका एका माल खूप चांगला लागलेला आहे. फक्त आता जी मेहनत उभं करण्याची घेणं आहे आम्हाला. पण एवढं दुःख वाटतं मित्रांनो, पाण्या पावसाचं आम्ही पोलन केलं आणि काहीतरी कोणतं तरी प्राणी म्हणा ऊद किंवा काहीतरी ती बोंड मोठमोठाले बोंड करंडून राहिले बघा, त्याला विलाज नाही आता. हे निसर्गाचे नुकसान आहे, पण ते आता सैतानी नुकसान आहे, त्याला काय करणार आहे. ते जनावर येतात खातीत बिचारे, खाऊ खाल्लं जेवढं खाईन तेवढं आपलं जेवढं पदरात पडन तेवढं आपलं खाईन ते खाऊ खाल्लं त्याने. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया अशा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.